नमस्ते, स्वागत आहे सर्वांचं माझ्या फॅसिलिटेटर asha या चॅनलवरती. जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जुने असेल, सबस्क्राईब केलेलंच असेल तुम्ही, तर सर्व नवनवीन माहिती asha गटप्रवर्तक तसेच अंगणवाडी आणि युनियन संबंधित माहिती, आरोग्य संबंधित माहिती, जे बाकीचे व्ह्यूवर आहे त्यांनासुद्धा आरोग्याबद्दल सर्व माहिती आपल्या या चॅनलवरती, हक्काच्या चॅनलवरती, फॅसिलिटेटर asha या चॅनलवरती तुम्हाला बघावयास मिळणार आहे. तरी नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आज कोणता विषय घ्यायचा हे बघत आहे मी. आज गृहभेट आशाने कशी द्यावी आणि कोणकोणत्या बाबी लक्षात घेतल्या पाहिजे यावर आपण आज चर्चा करूया. तर ज्यांचे जेवण वगैरे झाले असतील तर या 10-15 मिनिट आपण घेऊया. तर आशांनी गृहभेट देताना होम व्हिजिट जे असते ते आपण कशा प्रकारे दिली पाहिजे. गृहभेट म्हणजे लहान बालकाला सुद्धा असू शकते, ANC मातेला सुद्धा, ANC म्हणजेच गरोदर माता यांनासुद्धा गृहभेट असू शकते किंवा गावातला कोणताही व्यक्ती हा तिचा लाभार्थी असतो. कोणत्याही लहानापासून तर मोठ्यापर्यंत, बालकापासून तर गरोदर मातेपर्यंत, तर सर्व जे गावातील मंडळी असतात ते सर्व आशाचा लाभार्थी. त्याच्यामुळं कुठलीही व्हिजिट असो तुमची, त्या व्हिजिटमध्ये आपण काय केलं पाहिजे आपण त्याबद्दल आज बोलूया. तर गृहभेट देताना वापरावयाचा नमुना काय आहे? नवजात बालक व स्तनदा मातेची तपासणी करण्याकरिता होम व्हिजिट कार्डचा वापर करावा. काय म्हटलं आहे? नवजात बालक किंवा स्तनदा माता, गरोदर माता यांना भेटी देण्याकरता कोणता कार्डाचा वापर करायचा आपल्याला, जे त्यांना आपण कार्ड प्रोव्हाइड करतो. आता प्रत्येकच गरोदर मातेला किंवा त्या बाळाजवळ, म्हणजे गरोदर मातेचंच ते बाळ मोठं जेव्हा होते तर त्याच्या पण जवळ ते कार्ड असते, म्हणून आपण ते जे देतो त्या कार्डला तर ते तुमच्यासोबत असायला हवं एक कार्ड. आता आम्ही आमच्याकडे आमच्या आशांना सर्वांना एक एक कार्ड असं दिलं आहे. तर तुम्हाला माहीत नाही दिलं का नाही, पण ANMला तुमच्या संबंधित ANMला मागून घ्यावं, जेणेकरून तुम्हाला याचा उपयोग करता येईल तुमच्या होम व्हिजिट दरम्यान.
पहिलं झालं हे होम व्हिजिट कार्डचा वापर करावा. नंतर आहे तसेच प्रत्येक गृहभेटीच्या वेळी MCP card, म्हणजे तुम्ही प्रत्येक गृहभेट जी देता तर MCP card म्हणजे तुम्हाला समजलं असेल, जे asha आहेत, अंगणवाडी सेविका आहे, ANM, तर त्यांना समजतं MCP card म्हणजे बाकीचे जे अदर लोकं असतात, म्हणजे जो आपला लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याला MCP card म्हणजे काही एवढं काही माहिती नसतं, तर त्यांना आपण सांगूया जे MCP card म्हणजे लसीकरणाचं जे कार्ड आहे, गरोदर स्त्रियांना जे आपण देतो तपासणीच्या वेळेस त्याला MCP card म्हटलं जाते. तर त्याचा वापर नवजात बालक तसेच स्तनदा, स्तनदा म्हणजे कोणत्या येते, निव्वळ स्तनपान करणाऱ्या 6 महिन्यापर्यंत ज्या आपल्या स्तनदा माता ह्या घ्यायच्या असतात. माताच्या आरोग्याबद्दल समुपदेशन करावे. जे तुमचं MCP card आहे तर ते सोबत नेऊन तुम्ही मातांना स्तनपानाविषयी, लसीकरणाविषयी आणि इतर तुम्हाला ज्या वाटते ऑपरेशन, म्हणजे जेंट्सचं असो वा लेडीजचं असो, ऑपरेशन, त्याच्या स्तनपानाचा सल्ला, त्याच्यामध्ये खाण्यापिण्याचा सल्ला, हॅबिटबद्दल म्हणजे जे काही असेल ते सर्व आपण तिला समुपदेशन करायचं. कार्ड बघून, MCP card बघून त्याच्यामध्ये जे काही गाईडलाईन असेल. आता ते कसं बाया घरी नेऊन ठेवलं कार्ड की डबल ते कार्ड पाहत नाही, कारण का तिथंच तर लसीकरणात जेव्हा बाया येतात ना, स्तनदा असो गरोदर असो का काही, घरीच जायची घाई राहते. माझ्या घरी असं आहे, माझ्या घरी तसं आहे, माझे कामं व्हायचे आहे, माझी सासू बोलीन, तर हे प्रॉब्लेम सर्वांचे आहे, आम्ही समजू शकतो, कारण आम्ही स्वतः लसीकरणाला असतो ना, त्याच्यामुळे हे सगळ्यांचे प्रॉब्लेम रोजच्या ऐकण्यात येते. तर हा झाला आपला दुसरा पॉईंट. नंतर आहे याकरिता प्रत्येक आशाकडे एक माता व बालक संरक्षण कार्ड देण्यात यावे. तर आता माता व बालक संरक्षण कार्ड म्हणजे तेच लसीकरणाचं जे कार्ड असते तेच, तर आपण सर्वांकडे दिलंच आहे ऑलरेडी, पण ज्यांना नसन मिळालं तर त्यांनी आपल्या ANMला, BFला किंवा मग PHCतून मागून घ्यायचं. असं हे जेव्हा आपण होम व्हिजिट करतो त्यावेळेला आपल्याजवळ हे काय म्हटलं मी, MCP card असलं पाहिजे आणि त्याचा उपयोग पण आपल्याला करता आला पाहिजे. हे एवढं समजलं. नंतर आहे संदर्भ सेवा, त्याच्यातलंच तर प्रत्येक गृहभेटी दरम्यान माता व घरातील इतर सदस्यांना जवळच्या आरोग्य केंद्रातील दूरध्वनी क्रमांक तसेच रुग्ण वाहिका सेवा 108 व 102 याबद्दल माहिती द्यावी.
काय माहीत आहे आपल्याला? आता खूप लोकांना असं ज्या आपल्या सोयीसुविधा आहे, गाडी संबंधित सोय आहे किंवा इतर ज्या सोयीसुविधा आहे, तर त्या माहीत नसतात. तर त्याच्याबद्दल आपण त्या लाभार्थ्यांना माहिती दिली पाहिजे. जर एकदमच गरीब असला किंवा मग इमर्जन्सी सेवा असली तर आपण कोणतं देतो हे त्याला संदर्भ सेवेसाठी गाडी 108. तर 108चा जो क्रमांक आहे हा त्यांना सांगितला पाहिजे. आता गावागावी नसते माहीत, खूप असे लोक आहे, आपल्याच काही asha आणि गटप्रवर्तकांनासुद्धा काही काही वेळेस माहीत नाही राहत. तर अशा वेळेस आपण हा टोल फ्री नंबर त्याला द्यायचा आहे, 108 आणि 102. तर 102 म्हणजे हा डायरेक्ट कुठेही लावला कॉल तर हा PHCलाच गाडी म्हणजे PHCचीच गाडी येते. पण PHCची गाडी प्रत्येक लोकांसाठी नाही येऊ शकत, म्हणून 108 नंबर हा प्रत्येक लोकांसाठी असतो. तर 108वर कॉल करून प्रत्येकासाठी गाडी बोलावू शकतो इमर्जन्सी. आणि नंतर आहे, आजारी नवजात बालकास संदर्भित करण्यासाठी मार्गदर्शक सूचनेप्रमाणे धोक्याच्या लक्षणानुसार उपाययोजना करून नवजात बालकास SNCU NICUला घेऊन जावे व उपचार पूर्ण होईल याची सुनिश्चित करावी. म्हणजे हे जे आपले 108 किंवा 102 जे क्रमांक आहे, तर हे लहान बालक, गरोदर माता किंवा स्तनदा माता आणि त्यांना येणारे जे काही प्रॉब्लेम असतात तर ते नेण्यासाठी लहान बालकाला जास्त येते SNCUमध्ये. आता कित्येक अशा प्रसूत्या ज्या होतात तर त्या कमी वजनाचे बालक असतात, तर त्यांना SNCUमध्ये, NICUमध्ये तर आपण समजा ठेवतो 15 दिवस, 1 महिना, तर त्या बाळाचं वजन जोपर्यंत कवर होत नाही तोपर्यंत आपण त्याला तिथे ठेवतो. तर हे आपण काळजीपूर्वक करायला पाहिजे आणि त्याचा उपचार पूर्ण होईपर्यंत आपल्याला खात्री झाली तेव्हा आपण त्याला तिथं हे करायचं, सुनिश्चिती करून घ्यायची. आणि घरी आला का हे सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये बघावं लागतं. तर आज हा एवढाच गृहभेटीचाच विषय होता. तर बाकी उद्या घेऊया.